नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात होत करते. गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर आपण त्यांची सेवा सेवा करतो, दहा दिवस त्यांची पूजा अर्चना करतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. आणि जी भाद्रपद भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा येते, भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्या हे जे पंधरा दिवस किंवा हा जो पंधरवाडा आहे हा समर्पित असतो आपल्या पूर्वजांना म्हणजे आपल्या पितरांना. तर या पंधरवाड्यामध्ये म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंत आपण आपल्या पितरांची अशी कोणती सेवा करावी ज्यामुळे आपले पितृदेव आपल्यावर आनंदित होतील, आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त होईल. तर त्याच आपण एकदम लहान सहान छोट्याशा दोन तीन सेवा आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मला सगळ्यांना नम्र विनंती, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, तुम्हाला उपयोगाचा वाटला, यातली कोणती गोष्ट जरी तुम्हाला उपयोगाची वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक नक्की लाईकचं बटन प्रेस करा आणि काही शंका समाधान असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. तर आपण आज बघणार आहोत की पितृदोषांविषयी अशी कोणती सेवा, अशा कोणत्या सेवा आपण ह्या पितृ पंधरवाड्यात करू शकतो की ज्यामुळे आपला अगदी प्रखर पितृदोष देखील दूर होऊ शकतो. तर सर्वात प्रथम मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतात, अडचणी येतात, त्या सर्व समस्या, अडचणी, कुठे अडथळे निर्माण होणे, प्रगतीमध्ये बाधा येणे, आरोग्यविषयक समस्या, नोकरी न लागणे, संतती न होणे, सतत सतत कन्या संतती होणे, अशा भरपूर समस्या असतात किंवा घरामध्ये सतत अपघात होणे, या अशा एक ना अनेक अडचणींना काही दोष कारणीभूत असतात. त्यामध्ये वास्तुदोष, आपले देवतांचे दोष आणि यातला सगळ्यात प्रखर असतो तो म्हणजे पितृदोष. पितृदोष हा दूर करण्यासाठी नारायण नागबळीची पूजा ही केली जाते, जी सगळ्यांकडूनच होईल असं शक्य नाही. पण आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये काही साधे साधे सोपे आणि अगदी सहज फलदायी होणारे आपल्याला असे उपाय पितृदोषावर सांगितलेले आहे. आणि पितृदोषावरचे सगळे उपाय हे जर आपण या पितृपक्षामध्ये किंवा पितृपंधरवाड्यामध्ये केले तर ते अतिशय श्रेष्ठ आणि अतिशय उपयोगी ठरणार आहेत. कारण ह्या पितृपक्षामध्ये म्हणजे ह्या पितृपंधरवाड्यामध्ये आपले संपूर्ण जे तीन पिढ्यातले जे पूर्वज असतात ते आपल्या दाराशी येऊन आपल्या सेवेची किंवा आपण त्यांच्यासाठी काय करतो, आपण त्यांच्यासाठी आपण काय सेवा करतो आहे, आपण त्यांचं स्मरण करतो आहे की नाही, आपण त्या त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो की नाही, कृतज्ञता व्यक्त करतो आहे की नाही, हे सगळं बघण्यासाठी ते पंधरा दिवस या पृथ्वी तलावर येतात येत असतात. आणि तीन पिढ्यांचे पूर्वज हे प्रत्येक त्या त्या कुळाच्या असं म्हणतात की दरवाजामध्ये हे त्या पंधरा या पंधरा दिवसांमध्ये विराजमान झालेले असतात. त्यामुळे जर या पितृपंधरवाड्यामध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त आपल्या पितरांची सेवा केली तितकं अतिशय त्याचे आपल्याला जे फळ मिळायचे, जे रिझल्ट मिळायचे ते आपल्याला अगदी हजार पटीने जास्त मिळणार, शंभर पटीने जास्त मिळणार, हजार पटीने जास्त मिळणार. आपण इतर वेळेस अमावस्येला वगैरे तर पितृ पितृंसाठी किंवा पितरांच्या आशीर्वादासाठी आपण काही सेवा करत असतो, पण या पंधरा दिवसांमध्ये जर तुमच्याकडनं संपूर्ण वर्षभरामध्ये कुठल्याच सेवा होत नसेल पितरांविषयी तर तुम्ही या सेवा जरूर करा. तर सर्वप्रथम आपल्या पितरांची जी तिथी आहे त्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांच्या स्मरणाने किंवा पितरांच्या नावाने आपल्याला काहीतरी आपल्याला दान करायचं आहे आणि त्यामध्ये अन्नदान असू शकतं. म्हणजे दान म्हणजे ज्या व्यक्तीला ज्या गोष्टीची गरज आहे ते आपण त्यांना दान करू शकतो. सहसा पितरांच्या नावाने अन्नदान हे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये या पितृपंधरवाड्यामध्ये करण्यात येतं. आणि ज्या पूर्वजांची आपल्या कुटुंबामध्ये आपल्या पितृंची जी तिथी आहे त्या तिथीवरच ही पूजा आणि अन्नदान हे करावं लागतं. हे तर आपण भरपूर म्हणजे जवळपास सगळ्या कुटुंबामध्ये होत असतं. पण याविषयी पण या व्यतिरिक्त जर का तुम्हाला खूप कठीण अगदी प्रखर म्हणजे प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तर त्यासाठी मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे जी आपल्या दिंडोरीपणे सेवा सेवा मार्गामध्ये सांगितली जाते. ती म्हणजे आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण करायचं आहे अकरा पारायण, नसेल तुमच्याकडनं होत तर सात पारायण, नऊ पारायण किंवा नसेल होत तर पाच पारायण करा या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये. मी तर म्हणेल तुम्ही शक्य झाल्यास अकरा पारायण हे करा म्हणजे कराच. तर पारायण हे कशाचं करायचं आहे आपल्याला बघा, हे आहे श्रीमद भागवत. तुम्हाला कदाचित यामध्ये उलटी प्रिंट दिसत असेल. हे आहे संक्षिप्त संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथच मुळात आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी, आपल्या पूर्वजांच्या आपले पूर्वज जर का अधोगतीत पडले असेल, त्यांना ते काही त्यांच्या मार्गामध्ये काही अडचणीमध्ये असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला हे संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं असतं. आणि संक्षिप्त आपण हे जे भागवताचं जर पारायण किंवा याचे आपण जर संकल्पित अकरा पाठ, नऊ पाठ, आता पंधरवाड्यामध्ये सहसा आपण अकराच पाठ करू शकतो जास्तीत जास्त सेवा करायची असेल तर, तर ह्या सगळ्या पाठांमुळे आपले जे पितृ असतात त्यांचा उद्धार होत असतो आणि साहजिकच आहे त्यांना ज्या काही वेदना होत असतात त्या वेदना ह्या सेवेमुळे कितीही मोठी वेदना असो त्या वेदना दूर होतात आणि त्यांना आपण वेदनेपासून मुक्त करतो आहे, त्यांचा उद्धार करतो आहे. त्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि आपण देवांची कितीही सेवा केली, आपण खूप खूप देवांची सेवा केली, आपण खूप पूजाविधी केल्या, खूप अर्चना केल्या, खूप यज्ञ केला, पण आपल्याला जर का पितृदोष असेल आपल्यावर तर, आणि आपण देवांची सेवा केल्यावर देव आपल्याला आशीर्वाद द्यायला येत देखील असतात, पण आपले जे पूर्वज असतात ते त्यांच्या समोर येतात आणि ते म्हणतात की आमची काय सोय. त्यामुळे आपल्याला देवांच्याही आधी आपल्या पितरांची सेवा करणं ही अतिशय आवश्यक आहे. कारण एकदा जर आपले पितृ पितृदेव आपल्यावर जर का प्रसन्न झाले तर आपल्याला कुठलीही कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला कमतरता भासत नाही. ते सतत आपल्याला त्यांचा जो म्हणजे आशीर्वाद आहे तो आपल्याला ते आपल्यावर बरसवत असतात. आणि पितरांचे जर आपल्याला आशीर्वाद प्राप्त झाले तर त्या घराची प्रगती, त्या कुटुंबाची प्रगती, त्या व्यक्तीची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. तर प्रथम सेवा मी तुम्हाला सांगितली की संक्षिप्त भागवताचे अकरा पारायण आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहे आपल्या पूर्वजांच्या नावाने. त्यानंतर दुसरी सोपी आणि साधी सेवा आहे ती म्हणजे दररोज आपल्याला आता आपल्याला पंचमहायज्ञामध्ये दररोज आपल्याला कावळ्याला जो घास असतो आपल्या घरी जो आपण अन्न शिजवत असतो त्याचा घास आपल्या कावळ्याला दररोजच्या पंचमहायज्ञामध्ये आपल्याला सांगितलंच आहे. पण जर का तुमच्याकडनं हे नसेल झालं नसेल होत तर या पितृपक्षामध्ये या पंधरवाड्यामध्ये आपल्याला दररोज बारा ते साडेबाराच्या दरम्यान किंवा बाराच्या नंतर आपल्याला आपण जो काही स्वयंपाक केला त्यातला एक घास अन्नाचा आपल्या पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला बाराच्या नंतर कावळ्याच्या नावाने का म्हणजे पितरांचं स्मरण करून कावळ्यासाठी आपल्याला तो घास आपल्या घराच्या छतावर टाका किंवा एखाद्या घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवा जे आणि पितरांचं स्मरण करून त्यांना हा नैवेद्य असं आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची सेवा म्हणजे असं म्हणतात की या पितृपक्षामध्ये या पंधरवाड्यामध्ये आपले जे काही पूर्वज आहेत तीन पिढ्यातले ते आपल्या द्वाराशी येऊन बसलेले असतात. त्यामुळे या पंधरवाड्यामध्ये जर का तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करायचं आहे, तुम्हाला तुमच्या पितरांना जेवू घालायचं आहे तर आपल्याला ह्या पंधरा दिवस दररोज आपल्याला आघारी आपल्याला आघारी आपल्याला द्यायची असते आणि ती आघारी आपल्याला आपल्या घरात न देता आपल्याला घराच्या बाहेर द्यायची असते. तर आघारी कशी द्यायची? आपल्या घराच्या बाहेर आपल्याला आघारी द्यायची असते. त्यासाठी एखादी गाईच्या शेणाची गोवरी ती आपल्याला पेटवून त्यावर थोडासा कापूर, शुद्ध गाईचं तूप, थोडीशी साखर आणि आपल्या घरी जो काही रोजचा आपला जो काही स्वयंपाक बनवला आहे, आपण जसा एक कावळ्यासाठी घास काढलाय तसाच एक छोटासा घास काढून त्या आघारीवर आपल्याला तो समर्पित करायचा आहे. आणि समर्पित करताना करताना आपल्याला आपण देवांना समर्पित करताना आपण स्वाहा असं म्हणतो, पण पितरांना समर्पित करताना आपल्याला स्वाधा असं म्हणायचं आहे. जसं पितृदेवाय नमः स्वाधा, स्वधा म्हणून पितृदेवाय नमः स्वधा म्हणून आपल्याला ती जी आघारी आहे, आपल्याला ते जे अन्न आहे आपल्याला त्या पितरांना अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की त्याचा जो धूर होतो त्या धुरानेच आपले पूर्वज, आपले पितर हे प्रसन्न होत असतात. आता आघारी देताना एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आघारी द्यावी कोणी, तर ज्यांचे आई वडील हे जिवंत आहे त्यांनी आघारी देता येत नसते. समजा आता आता समजा मला आघारी द्यायची आहे माझ्या कुळातील पितरांच्या नावाने, समजा आता मला आघारी द्यायची आहे, माझे आई वडील जिवंत आहे त्यामुळे मला आघारी देता येणार नाही, पण माझे जे समजा यजमान आहेत किंवा माझे जे मिस्टर आहेत मी त्यांना आघारी द्यायला लावेन, कारण की माझे सासरे एक दोन वर्ष झाले ते त्यांचा त्यांचं देहवसान झालेलं आहे, त्यामुळे आमच्या घरात आम्हाला जी आघारी द्यायची असेल ती ते देतील, मी देऊ शकणार नाही कारण माझे आई वडील हे जिवंत आहे. त्याचप्रमाणे आपण काय करतो, बरेच ठिकाणी ही गोष्ट माहिती नसते, आपण आपल्या मुलांना देखील आघारी द्यायला लावतो, पण आपल्या मुलांसाठी आपण आपण म्हणजे सुस्थितीत आहोत, आपण जिवंत आहोत, त्यामुळे आपल्या मुलांना आघारी आपल्या पूर्वजांना देता येणार नाही. हा नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा असतो. आणि जर का तुम्ही पंधरा दिवस आघारी दिली तर ही अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम सेवा आपल्या पूर्वजांसाठी असते. त्यानंतर चौथी एक महत्त्वाची सेवा आहे, यातनं ज्या सेवा तुम्हाला शक्य होतील त्या सेवा तुम्ही जरूर करा. चौथी एक सेवा आहे, आपण दररोज सकाळी उठल्यानंतर स्नान करतो आणि स्नान करून आपण देवपूजा वगैरे करतो. तर देवपूजा करायच्या आधी आपल्याला सर्वप्रथम एक उदबत्ती लावून दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आणि आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जे नित्यसेवेच्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपल्याला दिलेलं आहे की बाह्य शांती सुक्त, बाह्य शांती सुक्त हे स्तोत्र दिलेलं आहे आपल्याला. आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला एक स्तोत्र दिलेलं आहे बाह्य शांती सूक्त म्हणून. हे जे सूक्त आहे हे अथर्ववेदातील काही ओव्या घेऊन, म्हणजे ह्या ओव्या एका ठिकाणी लिहिलेल्या नाही, अथर्ववेदामध्ये ह्या संपूर्ण ओव्या वेगवेगळ्या ठिकाणी लिखित आहेत आणि ह्या वेगवेगळ्या ज्या ओव्या आहेत त्या अथर्ववेदातून एकत्रितपणे एकत्र करून हा बाह्य शांती सुक्ता सुक्ताचा पाठ तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या पितृपंधरवाड्यामध्ये तुमच्याकडनं जर ह्या सेवा होत नसेल तर तुम्ही ही सेवा, यातली कोणतीही तुम्ही एक सेवा ही करू शकता. तर बाह्य शांती सूक्त याशिवाय आपल्याला पितृ पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र पितृस्तोत्र किंवा बाह्य शांती सूक्त या दोन स्तोत्रापैकी एक स्तोत्र किंवा जर दोन्ही तुम्ही म्हटले तर अतिशय छान. फक्त आपल्याला हे स्तोत्र म्हणताना काय करायचं आहे, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे, एक उदबत्ती लावायची आहे आणि आपल्या पितरांचं, आपल्या पूर्वजांचं, विशेष करून आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि हे दोनही सूक्त, एक पितृस्तोत्र आणि बाह्य शांती सूक्त आपल्याला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर पहिले आपल्याला हातपाय धुवायचे आणि त्यानंतरच आपली देवपूजा आपल्याला करायची असते. तर तुम्ही पंधरा दिवस ही देव ही देखील सेवा कंटिन्यू करू शकता. या सगळ्या जर सेवा तुम्हाला झाल्या शक्य तर तुम्ही या सगळ्या सेवा करा, कारण पितृदोषाचे जे काय म्हणतात लक्षणं असतात किंवा पितृदोषाचा जो त्रास असतो तो त्रास जो तो त्या दोषातून जात असतो ते त्यालाच माहिती आहे. अगदी मरणापेक्षा जास्त वेदना ह्या पितृदोषाच्या त्रासामध्ये होत असतात. त्यामुळे आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष या सेवेमार्फत आपण दूर करू शकतो. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येईल. आज झालेली सेवा किंवा तुम्हाला सांगितलेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.